अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज स्वामीचा संदेश आहे यश आणि अपयश यावरती. देवाची भाषा मौन असते. स्वामी म्हणतात, बाळांनो, आज मी जे सांगणार आहे ते भाषण नाही, तो उपदेश नाही, तो मनाशी मनाने केलेला संवाद आहे. आजचा हा संदेश यशस्वी लोकांसाठी नाही, मोठ्या पदावर बसलेल्यांसाठी नाही, टाळ्या मिळवणाऱ्यांसाठीही नाही, तर त्या प्रत्येकासाठी आहे जो रोज हसतो पण रात्री एकटाच रडतो. जर आज तुमचं मन म्हणत असेल, मी प्रयत्न करून थकलोय, माझं काहीच होत नाही, देव माझ्याशीच असं का वागतो, तर बाळांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित आज देव तुमच्याशी माझ्या माध्यमातूनच बोलतोय. बाळांनो, तू म्हणशील अपयश नाव ऐकलं तरी मन का घाबरतं? कारण आपलं अपयश या शब्दालाच इतकं घाबरतो की तो शब्द कानावर पडला की मन लगेच बंद होतं. समाज आपल्याला लहानपणापासून काय शिकवतो? पहिला आलास तरच तू चांगला, नोकरी लागली तरच तू यशस्वी, पैसा आहे तरच तुझी किंमत. आणि मग जो थोडा मागे पडतो, जो पडतो, जो अडखळतो, त्याच्यावर लगेच शिक्का मारला जातो, हा अपयशी आहे. पण स्वामी सांगतात, अपयश म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, अपयश म्हणजे आयुष्याचं शिक्षण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, एकदा विचार कर, लहान मूल चालायला शिकतं तेव्हा काय होतं? ते एक पाऊल टाकतं, पडतं, पुन्हा उठतं, पुन्हा पडतं. आई बाप कधी म्हणतात का, बस झालं, तू चालू शकत नाहीस? नाही ना? ते उलट म्हणतात, पुन्हा कर, पुन्हा उठ, पुन्हा चालायला शिक. मग माणूस मोठा झाल्यावर एकदा पडला की स्वतःलाच का म्हणतो, माझ्यात काहीच नाही?
बाळांनो, जेव्हा तुम्ही पडता तेव्हा देव तुम्हाला नाकारत नाही, ते तुम्हाला शिकवत असतात. अपयश आलं की सगळ्यात पहिला हल्ला कुठे होतो? मनावर. मन म्हणतं, तू कमी आहेस, तू इतरांसारखा नाहीस, तुझं काही होणार नाही. पण लक्षात ठेवा, मन शांत असेल तर अपयशसुद्धा गुरु बनतं आणि मन अस्वस्थ असेल तर यशसुद्धा शाप बनतं. म्हणूनच स्वामी सांगतात, परिस्थिती कधीच माणसाला हरवत नाही, माणूस स्वतःलाच हरवतो. बाळा, तू नेहमी म्हणतोस ना, मी चांगला आहे तरी माझ्याबरोबरच वाईट का? हा प्रश्न प्रत्येक प्रामाणिक माणसाच्या मनात येतो. मी कुणाचं वाईट करत नाही, मी मेहनत करतो, मी देवावर विश्वास ठेवतो, तरीही अपयश माझ्याच वाट्याला का? तर बाळांनो, हा प्रश्न विचारणं चुकीचं नाही, पण उत्तर ऐकायला मन तयार हवं. स्वामी सांगतात, देव कधीच तुम्हाला तोडत नाही, तो तुम्हाला घडवत असतो. सोनार सोन्याला सरळ गळ्यात घालत नाही, तो आधी सोनं अग्नीमध्ये टाकतो. सोनं तापतं, वितळतं, तडफडतं, पण त्यातूनच त्याची शुद्धता बाहेर येते. तसंच आहे बाळांनो, देव जेव्हा माणसाला संघर्षाच्या आगीत टाकतो तेव्हा तो शिक्षा देत नसतो. तो पाहतो, हा माणूस तुटतो का की मजबूत होतो. अपयश आलं की सगळ्यात जास्त काय दुखतं? अपयश नाही तर एकटेपणा. जे लोक कालपर्यंत म्हणायचे आम्ही तुझ्यासोबत आहोत, तेच लोक आज म्हणतात त्याचंच काहीतरी चुकलं असेल. पण लक्षात ठेवा, जेव्हा सगळे दूर जातात तेव्हाच देव जवळ येतो. तो शांतपणे तुमच्या जवळ बसतो आणि म्हणतो, आता फक्त मी आणि तू.
कधीकधी आपल्याला वाटतं, मी इतकी प्रार्थना केली तरी देव उत्तर देत नाही. पण स्वामी सांगतात, देव शांत आहे, याचा अर्थ तो दूर नाही. आई जेव्हा मुलाला चालायला शिकवते तेव्हा ती त्याचा हात सोडते. मुलाला वाटतं आईने मला सोडलं, पण खरं काय असतं? आई जवळच उभी असते, फक्त मुलाला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवत असते. देवही तसंच असतो. बाळांनो, अपयशात तीन गोष्टी कधीही करू नका. स्वतःला कधीही कमी लेखू नका. देवावर राग काढू नका आणि प्रयत्न कधीही थांबवू नका. कारण प्रयत्न थांबवणारा माणूसच खरं अपयश स्वीकारतो. बाळांनो, आज तुमचं आयुष्य कदाचित गोंधळलेलं आहे. आज कदाचित उत्तर नाहीत, फक्त प्रश्न आहेत. पण लक्षात ठेवा, आजचा संघर्ष उद्याच्या यशाची मजबूत पायाभरणी असते. देव कधीच कमजोर लोकांना मोठी स्वप्न देत नाही. जर तुमचं स्वप्न मोठं आहे तर समजा तुमच्यात ताकद आहे. बाळांनो, तुमचा जर या स्वामी संदेशवर विश्वास असेल तर Swami Sandesh या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. बाळांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की अपयश म्हणजे शिक्षा नसून ते शिकवण आहे. आता एक प्रश्न मनात येतो की देव सगळं पाहतो, मग तो लगेच मदत का करत नाही? हा प्रश्न आज लाखो लोकांच्या मनात आहे. चला आज आपण याच प्रश्नाचं मनापासून उत्तर शोधूया. आपण जेव्हा काही मागतो तेव्हा लगेच पाहिजे असतं. नोकरी लगेच हवी असते, यश लगेच हवं, उत्तर देखील लगेच हवं असतं. पण देव हा वेळ घेत असतो, कारण देवाला फक्त तुम्हाला देणं नाही तर तुम्हाला तयार करायचं असतं.
स्वामी सांगतात, देव देण्याआधी माणसाला सांभाळायला शिकवतो. जर लहान मुलाच्या हातात लगेच तलवार दिली तर काय होईल? मूल जखमी होईल ना? तसंच तयारी नसताना यश मिळालं तर माणूस स्वतःचाच शत्रू बनतो. आपण खूप वेळा म्हणतो, मी इतकं चांगलं करतो तरी माझ्याच आयुष्यात त्रास का? तर बाळांनो, कर्माचं फळ कधीच उशीर करत नाही, ते फक्त योग्य वेळ पाहतं. शेतकरी शेतात बी पेरतो, पण उद्या पीक येत नाही. तो रोज पाणी देतो, तण काढतो, त्या पिकाची काळजी घेतो, पण पीक स्वतःच्या वेळेवरच येतं. स्वामी सांगतात, ज्याला संयम नाही तो कर्माचं फळ कधीच पाहू शकत नाही. माझं कर्म चांगलं आहे तरी माझ्याच वाट्याला दुःख का? हा प्रश्न खूप संवेदनशील आहे. कधीकधी चांगल्या माणसालाच त्रास जास्त होतो, पण त्यामागे एक गुपित आहे. देव कठीण संघर्ष कमजोर लोकांना देत नाही. ज्याच्यात सहन करण्याची ताकद असते त्यालाच देव कठीण परीक्षा देतो, कारण देव जाणतो हा माणूस तुटणार नाही. श्रद्धा म्हणजे काय? लोक म्हणतात, माझी श्रद्धा आहे, पण श्रद्धा म्हणजे फक्त देवळात जाणं नाही. श्रद्धा म्हणजे दुःखातही देवावर राग न करणं, अंधारातही प्रकाशावर विश्वास ठेवणं, उत्तर न मिळालं तरी प्रश्न विचारत न बसता कर्म करत राहणं. स्वामी सांगतात, श्रद्धा म्हणजे देवावरचा नाही तर स्वतःवरचा विश्वास आहे. बाळांनो, खूप लोक म्हणतात, मी इतकी प्रार्थना केली पण काहीच बदल नाही. तर बाळांनो, देव प्रत्येक प्रार्थना ऐकतो, पण तो तीन प्रकारे उत्तर देतो. हो, नाही किंवा थोडा थांब. आपल्याला तिसरं उत्तर आवडत नाही, पण तेच उत्तर आपल्यासाठी सगळ्यात चांगलं असतं.
जेव्हा आपण काहीतरी मागतो जे आपल्यासाठी योग्य नसतं तेव्हा देव नाही म्हणतो, पण आपण तेव्हा रागवतो. कधीकधी देवाने दिलेला नकार आपल्याला मोठ्या संकटातून वाचवतो, पण ते नंतर कळतं. स्वामी सांगतात, देव जे देत नाही तेही तुमच्याच भल्यासाठी असतं. देव ओरडत नाही, तो जाहिरात करत नाही, तो हळू आवाजात मनाशी बोलतो. संघर्षाच्या वेळी एकटेपणात, डोळ्यात पाणी असताना देव विचारतो, मी आहे, घाबरू नको. पण आपल्याला आवाज ऐकायला शांत व्हावं लागतं. बाळांनो, जर आज आयुष्य कठीण वाटत असेल तर हे 3 नियम पाळ. रोज थोडं तरी कर्म कर. स्वतःशी खोटं बोलू नको. देवाला दोष देऊ नको, कारण देवावर विश्वास ठेवून जे काम करतात त्यांचं कामच त्यांची प्रार्थना बनतं. बाळांनो, शांतता ही सर्वात मोठं यश आहे, पण मन शांत हवं. स्वामी सांगतात, शांत मन हे देवाचं सगळ्यात मोठं वरदान आहे. जर आज तुमच्याकडे शांतता नाही तर समजा यश अजून दूर आहे. बाळांनो, आज तुम्ही उत्तर शोधायला आलात, पण कदाचित देव तुम्हाला संयम शिकवत आहे. आज जर सगळं मिळालं असतं तर तुम्ही देवाला विसरला असता. म्हणूनच देव थांबवतो, कारण त्याला तुम्हाला हरवायचं नाही. विश्वास ठेवा, तुमची वेळ लवकरच येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. तुमचा जर या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर Swami Sandesh चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.